एक भिकारी रोज रेल्वे स्टेशनवर भीक मागत असतो ट्रेनमधून जाणाऱ्या येणाऱ्यांकडं. असेच एक शेठजी त्याला म्हणतात, नेहमीच मागत असतो, काहीतरी देत जा. तर तो बोलतो, मी भिकारी, मी काय देणार? ते बोलले, विचार कर तू, काहीतरी देत जा. ते भिकाऱ्याच्या मनाला वाक्य खटकतं आणि तो विचार करतो, हा माणूस मला भीक देण्याऐवजी काहीतरी देत जा का म्हटला, म्हणजे उपदेशाचे डोस पाजून गेला, मग देण्यासारखं काय माझ्याकडं? असाच तो स्टेशनवर ट्रेनमधून उतरतो आणि इकडं तिकडं पाहतो, त्याला सुगंधी झाडं दिसतात आजूबाजूला फुलांचे, तो ते फुलं तोडतो. आणि त्या दिवशीपासून तो काय करतो, भीक मागितली, भीक दिली का त्या व्यक्तीला फुलं द्यायचा. मग ते त्याच्या निमित्ताने त्याच्या भीक मागण्याच्या सरासरीमध्ये वाढ झाली, पैशाचा इन्कम त्याचा वाढायला लागला. मग त्याला तो सल्ला पटला. त्याच्यानंतर एक साधारण दोन तीन महिन्यांनी ते शेटजी परत त्याला त्या रेल्वे स्टेशनवर दिसले, सूटबुटातला माणूस. मग तो त्यांना असा नमस्कार करून त्यांना फुल देतो. मग ते त्यांना विचारतो, मला ओळखलं का? तर ते बोलले हो. तर बोलले, नमस्कार केला म्हणजे तुझ्यात काहीतरी बदल झाला, हे काय तू मला फुल का दिलं? तर त्यावेळेस तो भिकारी म्हणतो, तुम्ही मला सांगितलं ना काहीतरी देत जा, तर त्या दिवशीपासून मी एक शिकलं की फक्त मागायचं नसतं, द्यायचं असतं. मी फुलं द्यायला सुरुवात केली, माझ्या भीक त्याच्या पटीने वाढली. तर मग ते शेठजी खुश होतात, हसतात आणि ते एक वाक्य बोलतात त्याला, अरे वा, तू पण व्यापारी झालास माझ्यासारखा. तर मग नंतर त्यावर तो विचार करतो, चिंतन करतो, आता मी तर भिकारीचा फुल देणारा इथपर्यंत झालो, पण यांनी मला व्यापारी का म्हटलंय? मग त्याच्या लॉ ऑफ अट्रॅक्शननी बिलीफ सिस्टीमला तो ते सिग्नल देतो, मी व्यापारी झालो म्हणजे व्यापारी होणार आहे मी. मग तो त्याच्यावर काम करतो. नंतर एक वर्षांनी परत शेठजी आणि परत एक दुसरा सुटाबुटातला माणूस, दोघांना हस्तांदोलन करतात, ओळखलं का मला म्हणतात. शेठजी मान हलवतात, नाही ओळखलं. मग त्यावेळेस तो भिकारी सांगतो, शेठजी मी तोच भिकारी आहे, तुम्ही मला आयुष्यात दोन गोष्टी शिकवल्या. पहिल्या गोष्टीवर मी वर्किंग केलं की काहीतरी देत जा, फक्त मागत नको जाऊ. मग मी फुलं द्यायला सुरुवात केली, मला कळालं हा व्यवहार असतो. दुसऱ्या भेटीत तुम्ही सांगितलं तू भिकारी नाही व्यापारी आहे, मी त्याच्यावर काम केलं, आज मी फुलांचा मोठा व्यापारी झालो आणि आज माझ्या व्यापाराच्या संदर्भात मी बाहेरगावी चाललो आणि तुम्हाला मी आयुष्यात विसरणार नाही, कारण माझ्यातल्या भिकाऱ्यातला व्यापारी करणार आहे तुम्ही, लक्षात घ्या. तर असं असतं आपल्या आयुष्यात कोण आपल्याला काय सांगतं ते किती पॉझिटिव्हली घेतो, इम्प्लिमेंट किती करतो. कारण आमच्या इंडस्ट्रियल भाषेमध्ये लाख लोक येतात.